गौरी गणपती सणानिमित्ताने कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांना होणाऱ्या त्रासाची आणि रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाचं बरं वाईट झाल्यास त्याला जबाबदार कोण याची गांभीर्याने दखल घेत खेड शहरातील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांच्या समर्थनार्थ ठोस पावलं उचलत आता खेड तालुका काँग्रेस गांधीगिरी स्टाईलनं आंदोलन छेडणार आहे. ढोल ताशांच्या गजरात खेडमधील ठिकठिकाणी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांचे पूजन करत प्रशासनाला जागं करण्यात येणार असल्याचं किरण तायडे यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना म्हटलंय.
बघा, आम्ही काँग्रेसच्या विचारधारेची माणसं आहोत आणि काँग्रेसच्या विचारधारेला गांधीगिरी विचारधारा जुळलेली आहे. आता आपल्या कोकणामधला सगळ्यात मोठा सण येतोय तो म्हणजे गौरी गणपतीचा सण येतोय आणि रस्त्यांची अवस्था तुम्ही पाहिलीत ना, ते एवढी बेताची आणि दयनीय झाली ना की स- त्या सगळ्या रा- रस्त्यांना गचकरण उठले, जसं सगळं सगळं म्हणतात ना घाणीचं, एवढे मोठे मोठे खड्डे पडलेत नाही, त्यांचा ॲक्सिडेंट झाला, कोणाला काय झालं, त्याला जबाबदार कोण आता? हे सरकार त्याची काय अं, लक्ष देणार आहे का त्याच्याकडे? कोणीच त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. प्रस्थापित लोक आहेत, प्रस्थापित जे आमदार खासदार आहेत, इथले काय काय जे प्रस्थापित अं, पक्षातली लोक आहेत तेही त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. मग आम्ही काँग्रेस पक्षाने एक ठरवलंय की आपण एक काम करूया, आपण गांधीगिरी करूया आणि जे खड्डे पडलेत त्या खड्ड्यांचं आपण वाजत गाजत पूजन करूया. त्या अधिकाऱ्यांना जे- जे नेते आहेत त्यांना तरी जराशी लाज वाटते काय, याच्यासाठी आम्ही हे सगळं करतोय.
तर माझे सहकारी राकेश कोळी यांनी किरण तायडे यांची भेट घेत अधिक माहिती जाणून घेतली असता किरण तायडे यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांसंबंधी सत्ताधारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील आंदोलनाचा इशारा दिला होता, तरी देखील त्यांच्या आंदोलनाला यश येत नाही ही हास्यास्पद गोष्ट असल्याचं म्हणत सत्ताधारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची खिल्ली उडवली आहे. तसेच गांधीजींच्या शिकवणीनुसार एका गालावर मारल्यास दुसरा गाल पुढे करू, मात्र दुसऱ्या गालावर मारल्यास पुढे काय करायचं ते आम्ही ठरवू, असा गंभीर इशारा देखील किरण तायडे यांनी दिलाय.
आता ही हास्यास्पद गोष्ट आहे बघा, म्हणजे सत्ताधारी लोकांना पण आता तिथं आंदोलन करावं लागतंय आणि त्यांच्या पण आणि त्यांच्या या आंदोलनाला यश येत नाही. पण आम्ही हा गोष्ट लावून धरलाय बघा, आम्ही विरोधक आहोत आणि जी गोष्ट आमचे माननीय राहुल गांधी साहेबांनी विचारधारा ही आहे की सर्वसामान्य लोकांच्या हिताचं राजकारण आम्हाला करायचं आणि तेच आम्ही करतोय. हे बघा, ह्या रस्त्यावर ना सर्वसामान्य व्यक्ती जातो, मोठे मोठे लोक जातातच, पण आमचा जो रिक्षा वाहतूक चालणार, रिक्षा व्यवसाय करणार ना, तो आज जर मेटा कुठेला अक्षरशः ते मेंटेनन्स त्याला परवडत नाही, तरी पण रोज त्याला फेऱ्या मारायला लागतायत. रोज शाळामधून ह्या शाळामध्ये जे स्कूल बस आहेत, या स्कूल बसेस रोज सकाळ संध्याकाळ फेऱ्या मारतात. या मुलांचं, या व्यावसायिकांचं आणि सर्वसामान्य नागरिकांचं जर कुठे बरं वाईट झालं त्याला जबाबदार कोण? आणि त्यासाठी आम्ही या आंदोलन करतोय की चला वाजत गाजत या लोकांची बुद्धी जरा आपण ठिकाणावर आणूया, म्हणून हा आंदोलनाचा आमचा तास आहे.
तुमच्या या गांधीगिरीनंतर जरी प्रशासनाला जाग आली नाही तर मग तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
मग दे ठोका काम. जर राज आम्हाला जर हे गांधीगिरी करून, गांधीजी काय म्हणतात, मारलं तर गाल पुढे करा, दुसरा गाल पुढे करा, पण परत मारलं तर काय करायचं ते नाही शिकवलंय. मग आम्हाला माहिती आहे पुढे काय करायचं, मग आम्हाला पण फटका देता येतो, मग आम्ही ते करणार, दुसरं काय नाही. मग आमच्यावर केसेस घाला, काय अडचण नाही, आम्ही छा-, छाती ठोक पुढे घ्यायला तयार आहोत केसेस, आणि तरी आम्हाला पण केसेस घ्यायलाच लागणार आहेत. त्याशिवाय काय सर्वसामान्य लोकांचं काय भलं होणार नाही असं आम्हाला वाटतं. आणि या प्रशासनाला जाग तर बिल-, बिलकुल येणार नाही.